निवडणूक आणि आज त्या निवडणुकीचं मतदान पार पडलेलं आहे. काय काय सांगाल तुम्ही अकलूजच्या जनतेला, काय मेसेज द्याल?
आज अकलूजच्या जनतेने दाखवलं की अकलूजची एकजुटपणा, एक जनतेचा विश्वास आणि आपला मतदान का करायला पाहिजे आज हे दाखवलं. आज तुम्ही कोणत्याही बूथवर गेला, आता मला बाकीच्या बूथचं चेक करायला लागेल, पण माझ्या प्रभागात जर आला तर आज 85%च्या आसपास पोलिंग.
प्रभाग क्रमांक 5 हा मोहिते पाटलांचा हक्काचा मतदारसंघ आहे. इथून खासदार धैर्यशील भैया निवडून गेलेले आहेत, शिवतेजसिंह मोहिते पाटील निवडून गेलेले आहेत आणि आता त्यांच्यानंतर तुम्ही या प्रभागातून निवडणूक लढवत होता. अनुभव कसा होता?
अनुभव खूप चांगला आहे. मी जेव्हापासून प्रचार करतोय तेव्हा ज्याही घरात गेलो, मी कोणत्याही घरात गेलो तर असं वाटलं नाही की मी पहिल्यांदा आलो. असं वाटत होतं की हे आपलेच माणसं आहे, मी यांना 10-15 वर्ष झालं ओळखतो, अशी आपुलकी होती त्यांची.
आत्ता तुम्ही म्हणले 85%पर्यंत मतदान गेलेलं आहे. त्या संदर्भात सांगा, याच्या अगोदर या प्रभागाचा मतदानाची एवढी टक्केवारी गेली नव्हती किंवा आजच्या घडीला ती गेलेली आहे. ह्याचा फायदा नक्की कोणाला होईल?
आता तुम्हाला सांगतो, कित्येक वर्ष इलेक्शन झाले आणि इथं 70% पण कधी गाठलं नाही, यावेळेस 85% गाठलं. त्यामुळे जनतेने पण त्यांचं ठरवलं आहे, जसं दादांनी खासदारकीच्या वेळेस ठरवलेलं, आमचं ठरलं आहे, तसं जनतेने पण यावेळेस ठरवलं.
गेली 15 दिवस झालं तुम्ही मतदारांना आवाहन करत होता की तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्हाला निवडून द्या म्हणून. आज या शेवटच्या दिवशी आज मतदान पार पडले. आज तुम्ही अकलूजच्या जनतेला किंवा प्रभाग क्रमांक 5 मधील जनतेला काय सांगाल?
मी मनापासून सगळ्यांचे आभार मानतो. आज माझ्या आयुष्यातली पहिली निवडणूक पार पडली. आज माझ्या आयुष्यातलं पहिलं निवडणूक होतं आणि त्यात मी मतदान केलं. ते माझं दुसरं मतदान आहे. पहिले भैयासाहेबांना होतं आणि दुसरं मला स्वतःला केलं आणि तो एक एक्सपिरियन्स आहे, हा मी आयुष्यभर कधी विसरू नाही शकणार. आणि जनतेला मला खूप खूप आभार बोलायचे आहेत. आणि इथं जेवढेही जेवढेही पोर आहेत सोबत, त्यांनी जेवढं सहकार्य केले तेवढं त्यासाठी मी हे कधीच विसरू शकणार नाही, आयुष्यात कधी विसरू शकणार नाही.
सयाजीराजे मित्रमंडळाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं समाजकार्य हाती घेतलेलं होतं. त्या सयाजीराजे मित्रमंडळाचे कार्यकर्ते सुद्धा या निवडणुकीत जोरदार पळत असताना आपल्याला दिसले. त्या संदर्भात तुम्ही कार्यकर्त्यांशी कसा संवाद साधला?
संवाद साधायच्यापेक्षा मित्रच आहेत माझ्या. आता जवळ वर्ष 1.5 वर्ष झालं, आता ओळखतोय सगळ्यांना. त्यामुळे मला काय पाहिजेल असते ते त्यांना लगेच कळून जातं आणि त्यांना काय पाहिजेल असते ते मला लगेच कळून जातं. त्यामुळे त्या प्रकारचे बॉन्डिंग, त्या प्रकारचं मैत्री आमच्यात आहे. त्यामुळे कधी मला गरज पडली, कधी मला मला संघर्षातनं जायचं असेल तर त्यांनी कधी माझ्या खांद्यावरचा हात काढला नाही आणि त्यांच्यावर कधी संघर्ष असेल तर मी त्यांच्या खांद्यावरचा हात कधी काढला नाही. त्यामुळे एकामेकाची साथ आधीपासून आहे आणि अशीच टिकत राहते आहे. आणि ह्याच्याने आम्ही अकलूजसाठी अकलूजच्या हितासाठी आणि जनतेच्या हितासाठी जे जे काही आम्ही करू शकू ते आम्ही नक्की करू.
उद्या लागणारा निकाल आज नॅशनल टीव्हीवरती असं बघायला मिळालं आहे, ऐकायला मिळालं की 21 तारखेला लागेल. या संदर्भात तुमच्यापर्यंत काय माहिती आलेली आहे?
नाही, अजून तर काही नाही, अजून GR आलेलं नाही असं मला कळालं नाही, पण मला आत्ता तर काय आयडिया नाही, पण तुम्हीच पत्रकार आहे, तुम्हाला कळालं तर सांगा मला.
तर मित्रांनो, हे होते अकलूज नगर परिषदेचे प्रभाग क्रमांक 5चे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार सयाजीराजे मोहिते पाटील. टाइम्स 9 न्यूजसाठी नौशाद मुलानीसह मी आमिर मोळकर, अकलूज.